जहां जहां मोदी जी जाएंगे वहां वहां शिवसेना महाविकास आघाड़ी जीतेगी, ये लोगों ने तय किया है. आप यहाँ आज है, यहाँ bjp हार रही है. आप एक नहीं चार रोड शो कर लो, आप कहीं भी जाइए, जहां मोदी जी जाएंगे वहां हम जीतेंगे. ये नया सूत्र है, ये नया मंत्र है.
तर छगन भुजबळ म्हणतात की
सर सर मराठी सर
सर, अ, एक मिनट,
राज्य आमचं आहे,
मराठीत सांगा
भावेश भिड़े, एक मिनट, एक
महाराष्ट्र
की सर मराठीत
मिनट. भावेश
राज्य आमचं आहे, उद्धव
सर सर
भिड़े अभी तक रन में
ठाकरेंचा काय
सर
है और bjp की
संबंध?
मराठीत सांगा की
उद्धव ठाकरेंचा काय
नेता, सर, ये हिंदी का हिंदी
पंतप्रधान सर
संबंध?
सवाल है, हिंदी का हिंदी सवाल
पंतप्रधान सर
उद्धव ठाकरेंचा
है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी
काय संबंध असं छगन भुजबळ म्हणतात.
बी, बी, भावेश भिड़े.
या ठिकाणी.
महाराष्ट्र राज्य आमचं आहे, मुंबई महापालिका आमची आहे, उद्धव ठाकरेंचा काय संबंध या होर्डिंगमध्ये पडण्यात, असं छगन भुजबळांनी पाठराखण केलेली आहे.
बरोबर आहे. भारतीय जनता पक्ष, विशेषतः मुलुंडचा नागडा पोपटलाल, बरं का, आणि त्याचे सगळे लोक, वादळानं होर्डिंग पडले ते बेकायदेशीर होतं, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. अठरा लोकांचा मृत्यू झाला आहे. मुंबई महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाची सत्ता या क्षणी. ए भाई, आप सुन लीजिए, आपका सवाल है. मुंबई महानगर पालिका में अब शिवसेना नहीं है, सत्ता bjp की है, एडमिनिस्ट्रेटर bjp का है तीन साल से. जो हुआ है उसके लिए जिम्मेदार bjp है, किसी पार्टी का नाम नहीं लेना चाहिए. यहाँ का पालक मंत्री bjp का है. आपकी सरकार क्या कर रही है, आपका प्रशासन क्या कर रहा है? तो सबसे पहले यहाँ के जो पालक मंत्री है और मुंबई महानगर पालिका का जो प्रशासक है उनके ऊपर कार्रवाई करे. कौन किसी के साथ फोटो है, क्या है? मोदी के साथ दस गुंडों के फोटो है, हाँ है ना? सब गुंडे और भ्रष्टाचारी आपके साथ पार्टी में लिया है, तो मनी लॉन्ड्रिंग का केस चलाइए मोदी के ऊपर, चलाएंगे आप? प्रफुल्ल पटेल का फोटो कल आया है मोदी जी के साथ, प्रफुल्ल पटेल के ऊपर मनी लॉन्ड्रिंग का केस चल रहा है, तो मोदी जी भी गुनहगार हो गए क्या? हो गए तो बत, बताइए मुझे. ये बेटू का सवाल है, उसका फोटो, उसका ये मुलुंड का नंगा पोपटलाल बोलेगा और हम आप हमको सवाल पूछेंगे? आपको भी समझना चाहिए, आप पत्रकार लोग हैं.
सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी अ, मुंबईत येत आहेत.
तो छगन भुजबल जी ने जो कहा है वो सही है, हम उनके आभारी है. वो भी मुंबई के मेयर रहे हैं, कॉरपोरेटर रहे हैं, उनको मुंबई महानगर पालिका किस तरह से चलती है और कौन चलाते हैं ये सबको मालूम है. जो हुआ है हादसा उसके लिए भारतीय जनता पार्टी, उनके आज के एडमिनिस्ट्रेटर जो मुंबई महानगर पालिका चलाते हो और मुंबई के गार्डियन मिनिस्टर जो आज मुंबई के पालक मंत्री है, ये जिम्मेदार है. और उनके ऊपर क्या कार्रवाई? पांच लाख दे दिया, आप क्या पैसे से जान खरीद लेते हो क्या? पांच लाख दिया, दो लोग दिया और मोदी जी चले आए रोड शो करने के लिए यहाँ.
सर सर मरा-
हिमताना बिस्वा का कहना है कि चार सौ पार का मैंडेट जरूरी है काशी मथुरा के लिए.
आसाम में कितना आता है वो देख लेना. इस बार आसाम में bjp की कितनी सीटें कम हो रही है, उस बारे में वहाँ के मुख्यमंत्री जी ने बात करी. काशी में क्या होगा वो जनता तय करेगी. मथुरा की बात छोड़ दीजिए, मथुरा में हेमा मालिनी हार रही है.
सर, मराठीमध्ये सुरू करूया.
मोदी ज्या घटनास्थळी जातील का लक्ष लागले सर्वांचं? काय वाटतं, रोड शो महत्वाचा का?
मोदी गेले तरी मोदी हे मगरीचे अश्रू ढाळणारे गृहस्थ आहेत, नौटंकी करणारे गृहस्थ आहेत. बोला.
पंतप्रधान मोदी येत आहेत, रोड शो करण्याची गरज महा इथं पडते मुंबईत.
शिवसेनेनं किंबहुना महाविकास आघाडीनं देशाच्या प्रधानमंत्र्यांना रस्त्यावर आणलेलं आहे. गली गली, सड़क सड़क देश को, प्रधानमंत्री को bjp वाले घुमा रहे हैं हारने की डर से. मुंबईतल्या सहा जागांवर आम्ही लढतो आहोत महाविकास आघाडी आणि त्यातल्या सहाच्या सहा जागा जिंकण्याचा आमचा निश्चय आहे, इरादा आहे, पक्का आहे तो. मोदींना मुंबईत ठाण मांडून बसावं लागतंय. महाराष्ट्रात आज नाशिक, नाशिकवरून कल्याण, कल्याणवरून इथे रस्त्यावर फिरणार. तुमच्यावरती ही दारोदार भटकण्याची, रस्त्यावर फिरण्याची वेळ का आली हे जरा लोकांना कळू द्या. प्रधानमंत्री रोड शो करतो देशभरात, दुसरं काय काम नाही प्रधानमंत्र्यांना. मणिपूरला कधी गेले नाहीत. काश्मीरी पंडितांचे जे रस्त्यावर बसले जम्मूचे, त्यांचे अश्रू पुसायला कधी गेले नाहीत. आताही घाटकोपरला अठरा लोकांचे मृतदेह सापडले बरं का, त्यांच्याविषयी त्यांच्या मनात संवेदना नाही. आज जाऊन कदाचित तिथे नाटक करतील ते नेहमीप्रमाणे, अश्रू ढाळतील. जिथे जिथे मुंबईत मोदी जातील किंवा महाराष्ट्रात मोदी जातील तिथे तिथे भाजपचा पराभव नक्की आहे, हे मी अत्यंत जबाबदारीनं सांगतोय. महाराष्ट्राच्या जनतेने एक निर्णय घेतलेला आहे. उमेदवार कोण भाजपचा किंवा त्यांच्या शिंदे मिंदे गटाचा, अजित पवार गटाचा वगैरे बघत नाहीत. मोदी नको, मोदी गो बॅक ही गावागावातली घोषणा आणि गर्जना आहे. तुम्ही पत्रकारांना सुद्धा लक्षात आला असेल. आतापर्यंत झालेल्या निवडणुका किंवा मतदारसंघ जे जिथे निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालंय, तिथल्या नव्वद टक्के जागा महाविकास आघाडी जिंकते. मुंबई आणि आता <clears throat> Thane असेल, कल्याण डोंबिवली असेल, भिवंडी असेल, नाशिक असेल, दिंडोरी असेल, यातला बहुसंख्य जागा महाविकास आघाडी तिथे विजय प्राप्त करते. नरेंद्र मोदींनी आलं पाहिजे, मोदींना कळलं पाहिजे आपला ब्रँड खतम झाला आहे आणि चार जून नंतर झोला घेऊन त्यांना हिमालयात जायचं आहे. ती व्यवस्था महाराष्ट्र करेल.
तर प्रफुल्ल पटेलनी काल जिरे टोप घातला होता नरेंद्र मोदींना
पंतप्रधान पंतप्रधान प्रफुल्ल जिरे टोप त्याच्यावरून वाद सोडवला.
हिंदी में.
जिरे टोप घातला होता पंतप्रधान महाराष्ट्र.
प्रफुल्ल पटेल ज्यांच्यावर खुद्द नरेंद्र मोदींनी दाऊदशी व्यवहार केल्याचा आरोप केला होता, मी नाही, प्रधानमंत्री मोदींनी इक्बाल मिर्चीचे कसे संबंध आहेत प्रफुल्ल पटेलांशी, दाऊदशी कसा व्यवहार केला, कुछ लोग मिर्ची के साथ कैसे व्यवहार करते हैं, हे ज्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्याच मिरचीवाल्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना जो जिरेटोप असतो तो आपल्या डोक्यावर घालून घेतला. हा शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहेच, कारण मोदी रोज महाराष्ट्राचा अपमान करतायत, मोदी रोज महाराष्ट्र तोडण्याचं स्वप्न पाहतायत आणि ज्या दाऊदचा आरोप मोदींनी केला त्याच व्यक्तीकडून मोदी शिवाजी महाराजांचे जिरेटोप घालून घेत आहेत. हा शिवाजी महाराजांचा सुद्धा अपमान आहे आणि महाराष्ट्र या घटनेकडे अत्यंत गांभीर्याने पाहतो आहे.
सर, प्रफुल्ल पटेल ने पहनाया
सर, उद्धव मविआला फसवण्याचा प्रयत्न केला.
चोवीस टक्के मतदार, चोवीस टक्के उमेदवार हे बाहेरून आयात केलेले आहेत भाजपचे.
सर, हिंदी मध्ये झिरो. प्रफुल्ल पटेल ने पहनाया प्रधानमंत्री को छत्रपति शिवाजी महाराज का जो जीरो टोप होता है वो.
देखो, किससे पहनाया? जिस प्रधानमंत्री जी ने, जिस प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल भाई पटेल के ऊपर दाऊद से रिश्ता है उनका, दाऊद के साथ व्यवहार है उनका, व्यापार है उनका, बिजनेस है उनका, इकबाल मिर्ची, वो नाम लेकर प्रफुल्ल पटेल के ऊपर हमला किया था नरेंद्र मोदी जी ने, हमने नहीं. वही उसी प्रफुल्ल पटेल जी के साथ कल वो थे और उसी प्रफुल्ल पटेल ने नरेंद्र मोदी जी को छत्रपति शिवाजी महाराज की जो जिरेटोप पगड़ी होती है स्पेशल, वो हम किसी को सर पर नहीं देते, वो महाराज की सम्मान प्रतिष्ठा है, वो मोदी जी के सर पर डाल दिया. प्रफुल्ल भाई को ये अधिकार किसने दिया? किसने दिया कि महाराष्ट्र की तरफ से छत्रपति शिवाजी महाराज की पगड़ी जिरेटोप नरेंद्र मोदी जी के सर पर डाले? ये शिवाजी महाराज का अपमान है और महाराष्ट्र का अपमान है. नरेंद्र मोदी और प्रफुल्ल पटेल दोनों ने मिलकर ये अपमान किया है. मैं इतना ही कहूंगा.
सर, उद्धव ठाकरेंनी मविआला देखील फसवण्याचा प्रयत्न केला.
कोरोना कोरोना काळात केलेल्या कामाचं सर्व क्रेडिट जे आहे ते धारावी पॅटर्न म्हणून उद्धव ठाकरेंनी एसी मध्ये बसून घेतल्याचा टीका ही राहुल शेवाळेंनी केलेली आहे. स्वतःच्या कामाची क्रेडिट उद्धव ठाकरेंनी घेतलं असं त्यांचं मत आहे.
हो, घेतलं ना, घेतलं ना. मुख्यमंत्री होते ते, त्यांच्या नेतृत्वाखाली धारावीमध्ये धारावी पॅटर्न राबवला गेला, त्यांच्या नेतृत्वाखाली धारावीतून करोना हद्दपार झाला आणि त्याचं श्रेय डब्ल्यू एच ओ, जागतिक आरोग्य संघटनेनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे.